रवी सरांचा विद्यार्थी सोहम उघडे याला विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी राग भिंपलास तो सादर करतोय, पण त्याच्या आधी रविदादांच्या आठवणी या इतक्या ताज्या आहेत खरं तर आत्ताच्याही प्रत्येकाच्या मनावर अजूनही त्या तशाच तवाण्या आहेत. त्यातलीच एक आठवण मला आम्रपालीने आत्ताच सांगितली की गुरु कसा असावा. तर जाण्याआधी रविदादा काही काही दिवस आधी जेव्हा आम्रपालीकडे कडून प्रचंड अपेक्षा रविदादांना नेहमीच राहिलेल्या आहेत आणि तिने गुरु म्हणून प्रचंड श्रद्धा त्याची रविदादांवर होती. आणि मग रवी सरांनी त्याला सांगितलं की बाळा आता हा जो काही तानपुरा आहे हा सोडून आता अकॉस्टिक तानपुरा तू घे. आणि मग त्यास तो घेण्यासाठी किती वेगवेगळे लोक तो बनवतात याच्याबद्दल तिला माहिती दिली, सगळं केलं. तोपर्यंत आम्रपालीला माहिती नव्हतं की ते कुठनं बोलतायत माझ्याशी. त्यांनी तिला सांगितलं की तो तुला चांगला तानपुरा आणि चांगला रियाज करणं आता गरजेचं आहे. आणि मग तिला कळलं की ते शेवटी बेडवर हॉस्पिटलमधल्या होते आणि तिकडनं देखील तिला न सांगता की माझ्या आत जे आत्ता काही मला होतंय बाळा ते त्यांना महत्वाचं नव्हतं, पण माझी विद्यार्थिनी तिला किती क्वालिटीचं शिक्षण मी देऊ शकतो हे त्यांच्या दुःखापेक्षा त्यांना फार मोठं त्यावेळेस होतं. आम्रपाली मला सांगते की मला माहिती नव्हतं की दादा सर हॉस्पिटलमध्ये आहेत आणि ते हॉस्पिटलमधनं मला इतकी सगळी इन्फॉर्मेशन आहे, मी त्यांना सतत कॉल करते, पण त्यांनी कुठलाही कधीच फोन कुठल्याही विद्यार्थ्याचा टाळला नाही. प्रत्येकावरती भरभरून प्रेम करणारे गुरुजी रविदादा सर हे खरं तर आपल्यात नाहीत, हे अतिशय दुःखद आहे. आणि पुढचं गीत.
इथे उपस्थित सर्व बहुजन उपासक उपासिका यांना माझा सविनय जय भीम. कालकथित माझे गुरु पंडित रवींद्र सुखदेव जाधव सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी तुमच्यासमोर राग भिंपलासे सादर करत आहे. जर काही चुकले असेल तर माफी असावी. राग भिंपलासे मी तुमच्यासमोर सादर करत आहे. आरो आरो.
सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा. बंदिश बिरज में धूम मचायो श्याम, बिरज में धूम मचायो श्याम, बिरज में धूम मचायो श्याम, कैसे मैं सखी जाऊँ अपने धाम, बिरज में धूम मचायो श्याम, बिरज में सब सखियन में होरी खेलत है, सब सखियन में होरी खेलत है, अखियाँ रत गुलाल, बिरज में धूम मचायो श्याम, बिरज में सागरे बिरज में सागरे सागरे बिरज में नि सा ग म प ग म ग रे सा, बिरज में ग म प नि ध प ग म ग रे सा ग म प ग म ग रे, बिरज में ग म प नि सा नि सा ग रे सा नि सा रे ग ग म प ग म ग रे, बिरज में धूम मचायो श्याम, बिरज में सब सखियन में होरी खेलत है, सब सखियन में ग म प नि सा, सब सखियन में नि प ग म प ग म प नि सा, सब सखियन में नि सा ग रे सा प नि सा, सब सखियन में होरी खेलत है, सब सखियन में होरी खेलत है, अखियाँ रत गुलाल, बिरज में धूम मचायो श्याम, बिरज में धूम मचायो, बिरज में धूम मचायो, बिरज में धूम मचायो, बिरज में धूम मचायो, बिरज मचायो श्याम, बिरज में धूम मचायो श्याम, बिरज में ग म प नि सा रे ध प म ग रे सा बिरज में ग म प नि सा रे सा नि ध प म ग रे सा बिरज में प नि ग म नि सा ग रे सा नि ध प म ग रे सा बिरज में धूम मचायो श्याम बिरज में धूम मचायो श्याम बिरज में नि सा ग म प म ग म प नि सा नि प नि सा रे सा नि ध प म प बिरज धूम मचायो श्याम बिरज में नि सा ग ग रे सा ग म प म प ग म प नि नि ध प म ग रे सा बिरज में धूम मचायो श्याम बिरज में नि सा ग म प नि सा नि ध प म ग रे सा ग म प नि सा नि ध प म ग रे सा प नि सा नि ध प म ग म प नि सा नि प नि सा नि ध प म ग रे सा बिरज में धूम मचायो बिरज में धूम मचायो श्याम बिरज में धूम बिरज में धूम बिरज में धूम मचायो श्याम.